शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आता सोयाबीनची सोंगणी ही जवळजवळ सगळीकडे झालेली आहे. तर त्यामध्ये आंतरपीक म्हणून तूर जे आपण घेतो किंवा सेपरेटली तुरीची सुद्धा पेरणी लागवड यावर्षी मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता फुलोरा अवस्थेमध्ये बऱ्याच ठिकाणी तूर येते, काही ठिकाणी फुल लागलेले आहे तर काही ठिकाणी लागते. तर नेमकी वातावरणामुळे बऱ्याच ठिकाणी फुलगळ होऊ शकते, होतीये किंवा नवीन जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपल्याला काय करणं आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की फुलांचं प्रमाण आपण आपल्या तुरीसाठी कसं वाढवू शकतो आणि फुलं जेवढे वाढतील तेवढ्या शेंगांचं सुद्धा प्रमाण आपण वाढवू शकतो. तर ते कशा पद्धतीने आपण करू शकतो, त्यासाठी फवारणी कोणती करायची, कारण सगळ्यात महत्त्वाचं फुलगळ होण्याचे कारण की धुके जर आलं तर त्यामुळे बुरशीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फुल लाग लागतात परंतु त्याची गळ होते. त्याचबरोबर अळीचा प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणात झाला तर ती अळीसुद्धा फुलांना खाते आणि फुलांची गळ हे होते, शेंगांना सुद्धा खाते. तर अशा वेळेस आपल्याला करणं काय आवश्यक आहे, आपल्याला अळीनाशक वापरणं आवश्यक आहे, त्याचबरोबर बुरशीनाशकाचा वापर करणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. त्याचबरोबर जर आता फुलं लागताय तर फुलं जास्तीत जास्त लागण्यासाठी आपल्याला नेमकी कोणतं टॉनिक वापरायचं, कोणतं विद्राव्य खत वापरायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर फुलांचं प्रमाण वाढण्यासाठी मित्रांनो आपल्याला काही टॉनिक आहेत ज्याचा वापर करायचा, ज्यामुळे जास्तीत जास्त फुलं हे आपल्याला तूर या पिकामध्ये पाहायला भेटतील, जास्तीत जास्त लागतील, याची फवारणी करणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी टाटा बहार आपण घेऊ शकतो, साधारण चाळीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे मित्रांनो. किंवा आपल्याला फंटॅक प्लसचा सुद्धा वापर तुम्ही पंचवीस मिली प्रतिपंप करू शकता. त्यानंतर गोदरेजचं डबल जे आहे हे दहा मिली प्रतिपंप याचा सुद्धा वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ॲम्बिशन जे आहे ॲम्बिशनचा वापर सुद्धा पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप त्या ठिकाणी करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर इसाबियन जे आहे इसाबियनचा वापर सुद्धा चाळीस मिली प्रतिपंप त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर बायोविटा एक्स जे येतं मित्रांनो याचा सुद्धा वापर चाळीस मिली प्रतिपंप करू शकता. हे जे टॉनिक तुम्हाला पाच ते सहा सांगितले यापैकी जेही मार्केटला तुम्हाला उपलब्ध होईल त्या प्रमाणामध्ये आपण फवारा करायचा. आणि यासोबत आपल्याला बारा एकसष्ट झिरो हे जे विद्राव्य खत आहे या विद्राव्य खताचा प्रतिपंप शंभर ग्रॅम आपल्याला त्याप्रमाणे वापरायचं. हे दोन्ही कॉम्बिनेशन करून जर फवारणी केली तर जास्तीत जास्त फुलं लागतील, फुलापासून त्या कळ्या त्या कळीपासून जास्तीत जास्त शेंगा लागतील आणि त्या शेंगा भरतील मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे टॉनिक आणि विद्राव्य खताचा वापर आता फुलं लागते वेळेस करणं आवश्यक आहे. याचा फवारणी कराल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमच्या तुरीमध्ये फुलाचं फुलं दिसून येतील, त्याची गळसुद्धा कमी प्रमाणात होईल. त्याचबरोबर अळीनाशक आपल्याला चांगल्यापैकी वापरायचं आहे. अळीनाशकामध्ये तुम्ही इमामेक्टिन वापरू शकता, कोराजन वापरू शकता, तुम्हाला जे इझिली उपलब्ध होईल असं अळीनाशक तुम्ही मार्केटमधून घ्या, त्याचा वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बुरशीनाशक तुम्ही सापसारखं बुरशीनाशक वापरू शकता, रोको आहे, रोडोमिल आहे, किंवा हारू आहे यासारखं बुरशीनाशक सुद्धा मित्रांनो या फवारणीमध्ये वापरू शकता, जेणेकरून जे धुकं धुई येते त्याच्यामुळे बुरशी जी वाढते त्या बुरशीपासून आपल्याला जी गळ होते ती थांबवता येईल आणि आळीसाठी आळीनाशक जर मारलं तर जास्त दिवसापर्यंत आळी येणार नाही मित्रांनो. तर हा जो व्हिडिओ आहे हा सर्व शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो. जेवढेही तुरी तुरी उत्पादक शेतकरी आहे ही जर फवारणी केली तर जास्तीत जास्त फुलं लागतील, जास्तीत जास्त शेंगा लागेल आणि तुमचं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करा जास्तीत जास्त आणि लाईक लाईक करा. आणि आतापर्यंत आपल्या ॲग्रो इंडिया या गुरु चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. आपण इंस्टाग्रामवर सुद्धा आहोत, फेसबुक पेजला पण आहोत आणि यूट्यूबला सुद्धा आहोत. Agro India Guru या नावाने कुठेही सर्च करा, त्या ठिकाणी आपलं पेज ओपन होईल, त्याला फॉलो आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.